त्यावेळेस सद्गुरू सांगतात, हूँ कोण छू विचार करे तेवारे. ज्यावेळेस तू कोण आहे याचा तू विचार करशील, त्यावेळेस तुझ्या ठिकाणी असलेलं जन्म आणि मृत्यूचं दुःख निवारण होणार आहे. म्हणून कोहम कथमिदं जातम को वै कर्तास्य विद्यते उपादानं किमस्तिह विचारा सोयमी द्रश्यः. मी कोण आहे, हे जगत काय आहे, याचा आणि माझा संबंध काय आहे, या प्रश्नाची ज्यावेळेस आपण उत्तर शोधू त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की हे जगत म्हणजे काय आहे. लटिका व्यवहार सर्व हा संसार वायाईर झार हरिवीण. हा सगळा संसार स्वप्नासारखा खोटा आहे, लटका आहे. हे दिसायला आहे, असायला नाही. आणि आपण दिसायला आहेत का असायला आहेत का म्हणायला आहेत? आपण दिसायला नाही, म्हणायला नाही, आपण अस्सल आहे. आणि संसार नुसता दिसायला आहे, प्रतिबिंब नुसतं दिसायला आहे, असायला नाही. मग आता तुम्हाला जर उधारी घ्यायची आहे, वसूल करायची, आणि त्या टेबलवर लाख रुपये ठेवले आणि आरशाकडे बोट दाखवून सांगितलं, ते घ्या तुमचे लाख रुपये. ते आरशातले पैसे उधारी म्हणून घेता येत का? नाही घेता येत. मग आरशातलं फक्त दिसायला आहे, असायला नाही. तसं शरीर नुसतं दिसायला आहे, असायला. कारण 100 वर्षापूर्वी याच्यातली एकही मूर्ती नव्हती, 100 वर्षानंतर याच्यातली एकही मूर्ती राहणार नाही. आणि आता मधातच दिसायला लागले तर याला कोण्या तोंडानं खरं म्हणावं? म्हणून हे दिसायला आहे, असायला नाही. आणि आपण असायला आहोत, दिसायला नाही, म्हणजे अस्सल आहोत. तर गुरुला शरण जाण्याविषयी प्रमाणे शिवाय अथर्ववेदाच्या मुंडक उपनिषदात सुद्धा जिज्ञासूने समिधादी उपहार हातात घेऊन विनयनत होऊन परम तत्वज्ञान प्राप्त व्हावे या हेतूने श्रोत्रिय आणि ब्रह्मनिष्ठ या दोन विशेषणांनी युक्त सद्गुरूला शरण जावे. श्रोत्रिय आणि ब्रह्मनिष्ठ या दोन विशेषणांनी युक्त जे सद्गुरू आहेत त्यांनाच शरण जावं, बाकी कोणाला शरण जाऊ नये, असे स्पष्ट निरूपण करून सांगितले आहे. त्याचप्रमाणे भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. सद्गुरूला साष्टांग नमस्कार करून बंध म्हणजे काय, मोक्ष म्हणजे काय, विद्या कशाला म्हणावी, अविद्या कोणाला म्हणावी, आत्मा कोण आहे, परमात्मा कोण आहे व त्या दोघांची एकता कशी जाणावी इत्यादी प्रश्न त्यास विचारून व त्यांची सेवा करून त्यास प्रसन्न करून घेऊन त्यांच्यापासून परमश्रेष्ठ मोक्षाचे साधन जे अद्वितीय असे परमात्म्याचे ज्ञान ते बाळजीवा समजून घे आणि तसे घेतलेस म्हणजे ज्ञानी, श्रोत्रिय व तत्वदर्शी ब्रह्मनिष्ठ असा जो सद्गुरू तो तुला ज्ञानाचा उपदेश करेल. म्हणजे ते सद्गुरू तुम्हाला आत्मज्ञानाचा उपदेश करताल. त्याचप्रमाणे श्रीमद भागवतात एकादश स्कंदाच्या तिसऱ्या अध्यायात प्रबुद्ध नावाच्या योगेश्वराने जनक राजाला सांगितलेले आहे की तस्माद गुरुं प्रपद्येत जिज्ञासु श्रेय उत्तमं शाब्दे परे च निष्णातं ब्रह्मपुण्य पशमाश्रयम. ज्या अर्थी इह लोकातले व परलोकातले सर्व विषय भोग हे कर्मजन्य असल्यामुळे नाशवंत असून दुःख देणारे आहेत, त्या अर्थी उत्तम म्हणजे नाशरहित परमसुखमय श्रेय म्हणजे मोक्ष जाणून घेऊन ते प्राप्त करून घेण्याची इच्छा करणारा जो मुमुक्षु, त्याने वेदाचा खरा अर्थ जाणणारा म्हणजे श्रोत्रिय असून जो परब्रह्माच्या अपरोक्ष म्हणजे प्रत्यक्ष अनुभव घेऊन त्यास ओळखणारा शांत ब्रह्मनिष्ठ सद्गुरू असेल त्यास शरण जावे. अशा सद्गुरूला आपण शरण जायला पाहिजे. तनु मनु जीवे चरणासी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ. म्हणून मज हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेषे अति आदरू विवेकावरी. सद्गुरू सांगतात, तू मला तुझ्या हृदयामध्ये आदराचं स्थान दिलेलं आहे हे ठीक आहे, पण तू तुझ्या ठिकाणी असलेल्या विवेकाचा उपयोग कर. मोटके गुरुमुखे उदय जत दिसे आणि हृदयी स्वयंभची, असे नेमक्या शब्दात सद्गुरूंनी सांगितलं की तू जाणतो म्हणून दिव्य आहेस, अमृत स्वरूप आहेस. तू बदलत नाही म्हणून अमृत स्वरूप आहेस. जाणतो म्हणून चित स्वरूप आहे, बदलत नाही म्हणून अमृत स्वरूप आहे. आणि झोपेत कुठलाच विषय नसताना आनंदाचा अनुभव घेतो म्हणजे सच्चित आणि आनंद हे तुझं वास्तविक स्वरूप आहे. म्हणून विचारसागरामध्ये साधू निश्चलदासजी सांगतात, हे अधिकारी तू फल आहेस. आपण ज्या फलाची अपेक्षा करायलो, इच्छा करायलो, ते तुमचं आमचं सगळ्यांचं स्वरूप आहे. म्हणून इथं मिळणार काय? काहीच नाही. <laughs> इथं मिळणार नाही काही, फक्त भ्रांती जाणार. आणि भ्रांती गेली म्हणजे दुःख टळलं, अनर्थ टळला. फक्त बोलण्यानं मृत्यूचं दुःख जर निवृत्त होत असेल तर तुम्ही कल्पना करा, विचार करा की मृत्यूचं दुःख खरं आहे का?
नुसतं बोलल्यानं जर मरण टळत असल, निवृत्त होत असेल, तर मरण खरं आहे का? आता एखादा दगड आहे इथं मोठा ठेवलेला, आता त्याला बाजूला सरकवायचं तर चार चार जण लागत येतं. नुसता दगड सरकवायला 10 जण लागायला लागलेत. आणि मृत्यूचं दुःख आणि एक नाही दोन नाही लक्ष 84 जन्म मरणाचं जे दुःख आहे ते केवळ बोलल्यानं दूर होतं, याचा अर्थ ते खरं नाही. म्हणून भीष्म संहितेमध्ये महाभारतात भीष्माचार्य सांगतात, मृत्युर्वय प्रमदहा, मृत्यू म्हणजे मूर्खपणाची कल्पना आहे. काय आहे? आणि हे कुठं निघाले? जन्म मृत्यू केम टळेसे महारे. <laughs> तर त्यावेळेस सांगतात, आणि खरंच आहे, जर बोलल्यानं जर मृत्यू टळत असन, निवृत्त होत असन, तर ते खरं नाहीये. कारण जन्म आणि मृत्यू देहाला आहे म्हणायलोत आपण. तुम्ही जरा बारकाईने विचार करा, देहाचं मरण कुठे? त्याचं मरण त्याला कळत नाही, आपल्याला कळतं, आपल्याला मरण नाही. कारण आपण आपल्या जीवनामध्ये सांगा की मी या दिवशी बदललो, मी नव्हतोच, असा एखादा क्षण सांगा तुमच्या जीवनात. बाबा घरी नसलो तर गावाला असन, गावाला नाही तर पोतीत असन, पोतीत नाही तर कीर्तनात, पंढरपूरला, आळंदीला कुठंतरी आहे, म्हणजे मी आहे ना. अहम अस्मि सदा भामी कदाचिन्नाहम अप्रियः. मी आहे, मी नेहमी आहे आणि मी मला नेहमी प्रिय आहे. 3 पॉइंट आहेत, ध्यानात घ्या. मी आहे हे आपलं सामान्य रूप आहे, हे अज्ञानाला विरोध करत नाही बरं का. पण मी कोण आहे? मी एकत्व, चेतनत्व, नित्यत्व, पारमार्थिकत्व हे मात्र आत्मस्वरूपाच्या अज्ञानाला विरोध करतं. म्हणून ज्ञानाग्नी दग्ध कर्माणी भस्मसात कुरुते अर्जुन. ज्यावेळेस सद्गुरूच्या मुखातून महावाक्याचा उपदेश होतो, सद्गुरू सांगतात, त्यावेळेस भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशया, सगळ्या कर्माचं विच्छेदन होत असतं तिथे. क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन द्रष्टे परावरे. ही कर्माचा जो खेळ आहे ना तो बंद पडतो. म्हणून संचित क्रियमाण आणि प्रारब्ध जळून जात असतं. संचित कशानं जळतं? आत्मा अनात्माच्या विवेकानं. ज्यावेळेस आपण हा देह मी नाही, कारण याला कळत नाही, माझा का नाही, याच्यावर आपली सत्ता चलत नाही. व्हावं वाटले का काळ्या केसाचे पांढरे केस?
नाही.
आवडतं का म्हातारपण?
नाही.
आपण आलं नाही का म्हातारपण? आलं ना. म्हणजे आपल्या हातात आहे का? आपण याला जसं ऍडजस्ट करायचं तसं करतो का हे जसं ऍडजस्ट व्हायचं तसं होतं? हे ह्याच्या पद्धतीनं चलतं का आपल्या तंत्रानं चलतं? हे याच्या तंत्रानं. देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. म्हणून किती उरले आणि किती राहिले हे मोजायला काळ बसलेला आहे. पण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे जगा काळ खाय, आम्ही माथा दिला पाय. ज्या जगाला काळ खायला लागला त्या काळाच्या माथ्यावर पाय देणारे जगद्गुरु तुकोबाराय जगाला काळाला जिंकण्याची कला तुम्हाला आम्हाला लक्षात आणून देतात. आणि काळाला ज्यानं जिंकलं त्यानं सगळं जिंकलं. म्हणून जिंकावा संसार येणे नावे तो शूर, त्याला शूर म्हणा ज्यानं काळाला जिंकलं. आणि काळाला जिंकण्याची कला जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला आम्हाला देतात. समाधी संजीवन हरिपाठ. ज्ञानोबाराय तुम्हाला आम्हाला चालती बोलती संजीवन समाधी देतात. कशी समाधी? चालती बोलती आणि संजीवन आहे. देह असताना समाधी आहे. नाहीतर समाधी घेणं म्हणजे अष्टांग योग करून घ्यावा लागती समाधी. तशी समाधी नाही सांगितली ज्ञानोबरायांनी. योगयाग विधी येणे नोय सिद्धी, वायाची उपाधी करीसी जना, आहे का नाही? हे तसं नाहीये. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. वैकुंठ कुठे? वर नाहीये, आता आहे, इथं आहे. आणि वैकुंठ म्हणजे जिथं वाणी कुंठित होते ते वैकुंठ. आणि ती वाणी कुठं कुंठित होते? ज्यावेळेस तुमच्या आत्मस्वरूपाचं वर्णन करायचं त्यावेळेस वाणी कुंठित होते. वाणीनं वर्णन करता येत नाही, मनानं कल्पना करता येत नाही, तिथं तर्क करता येत नाही. कारण तर्क करायला दोन वस्तू लागतात व्यावहारिक. समान सत्तेतल्या दोन वस्तू जर असल्या तर तिथं तर्क करता येतो, तिथं विवेक करता येतो. पण एक काल्पनिक आहे आणि एक सत्य आहे, तिथं तर्क करता येत नाही. हा हा विषम सत्तेमध्ये साधक बाधक होत नसतं, समान सत्तेमध्ये साधक बाधक होत असतं. म्हणून पडद्यावर अग्नी दाखवला, बॉम्बस्फोट झालेला, पण पडदा जळत नाही.
पाऊस पडला पण पडदा भिजत नाही, कारण त्या तिथं दाखवल्या गेलेल्या घटना मिथ्या आहेत आणि व्यावहारिक पडदा खरा आहे. तसं आपलं पारमार्थिक स्वरूप सत्य आहे आणि या घटना सगळ्या व्यावहारिक आहे. तर व्यावहारिक घटनेचा पारमार्थिक आत्मस्वरूपावर कुठलाच परिणाम होत नाही, होणं शक्य नाही. म्हणून प्रपंच एक झाला होता ही तो समूळ मिथ्या वार्ता, मागू पुढे होईल मागुता कदा कल्पांती घडेना. शास्त्रांची ही गर्जना आहे, ह्याला सिंह गर्जना म्हणतात. ब्रह्म सत्यम जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा. ब्रह्मतत्व सत्य आहे, ते तुमचं आमचं सगळ्यांचं एक स्वरूप आहे आणि अनुभवाला येणारा संसार हा स्वप्नाप्रमाणे लटका आहे. इथपर्यंत आपल्या बुद्धीचा आपल्याला विवेक करता येतो, त्या विवेकाचा उपयोग करता येतो आणि अशा निश्चयानं आपल्याला जीवन आनंदानं जगता येतं. ही आनंदानं जीवन जगण्याची कला सद्गुरू या आपल्याला देतात. म्हणून या सद्गुरूला शरण जाऊन आपण असे प्रश्न विचारायला पाहिजे. आता शिष्य परत विचारतो, शंका करतो.